नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील तुळसुली गावामध्ये आहोत. आपण बघतोय ग्रामपंचायतच्या अधिकृत डांबरी रस्त्याला लगत आपण एक नवीन सहा गुंठ्याची एन ए प्रॉपर्टी घेऊन आलोय. पूर्णपणे दिसेल आपल्याला वाडी वस्तीत असलेली प्रॉपर्टी आहे. रस्त्याला लगतच आपलं एंट्रन्सला आपण उभे आहोत. इथे बघतोय पूर्ण चिरेबंदी कुंपण आपल्या प्लॉटला आहे. मुंबई गोवा हायवे पासून अगदी साडेचार किलोमीटर अंतरावर आपला हा सहा गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. तसंच कुडाळ शहर आणि कुडाळची बाजारपेठ आपल्याला अगदी आठ किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर प्लॉट आतून बघूया कसा आहे तो. तर प्लॉटमध्ये एंट्री करून आपण प्लॉटच्या मध्यभागी येऊन पोहोचलोय. बघतोय आपण पूर्ण व्यवस्थित माती प्लॉट आहे आणि प्रॉपर एन ए आहे प्लॉट. आणि पूर्ण आपल्या प्लॉटला दिसेल चिरेबंदी कुंपण केलेलंच आहे आणि आजूबाजूला आपल्याला दिसतंय पूर्ण वाडी वस्ती आहे. ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरी रस्ता आपल्या प्लॉट पर्यंत आहे. लाईटचं कनेक्शन आपल्याला समोर दिसेल कोपऱ्यात एका, तिथे आपला लाईटचा पोल पण आपल्या जागेच्या बाजूला तिथे आहेच. आसपास आपण बघतोय घरं पण आहेत. तर प्लॉटची वैशिष्ट्य म्हणाल तर Single Owenar आणि Clear Title आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा या प्लॉटचा आपल्याला इथे उपलब्ध आहे आणि पूर्णपणे एन ए प्लॉट आहे, त्याच्यामुळे आपल्याला नवीन कोणतीच अडचण ह्याच्यात येणार नाहीये. तर बाकी पण प्लॉट आपण कसा आहे ते बघणार आहोत.
तर आपण आता पूर्ण आपली प्रॉपर्टी बघितली. टेबल प्लॉट आहे हा आणि पूर्णपणे वाडी वस्ती डांबरी रस्त्याला लगत प्लॉट आहे आणि एन ए प्लॉट असल्यामुळे आपण लोन करून देखील ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. तर ह्या प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन ओनरने केलं आहे ते पाच लाख रुपये प्रतिगुंठा आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर या प्लॉटची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट आजच निश्चित करा. धन्यवाद.